हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या Radhika's Kitchen या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत 3 वेगवेगळ्या पद्धतीने केलेली भेंडीची भाजी. तर सर्वात आधी बघणार आहोत आपण भेंडीचं आळण. त्यासाठी इथे मी मोठमोठ्या भेंड्या अशा निवडून घेतल्या. या खूप जठरही नाही आणि खूप कोवळ्याही नाही. आणि बाकीचे साहित्य आहे कांदा, टमाटर, मिरची, बेसन आणि दही, कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट, हे एवढं आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी मी इथे बेसन आणि दही हे मिक्स करून त्याचं एक पातळसर बॅटर तयार करून घेणार आहे. भेंडीचं आळण हे पातळ असते आणि भेंड्या चिकट असतात, त्या चिकट होऊ नये यासाठी आपल्याला इथे दह्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे भेंडीचं आळण जे आहे ते चिकट होत नाही आणि त्याची टेस्ट पण खूप मस्त येते. या पद्धतीने आपल्याला बॅटर पातळ करून घ्यायचं आहे. मला आणखी पातळ हवा आहे म्हणून मी येथे पाणी टाकून परत ते पातळ करून घेत आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला बॅटर पातळ हवा आहे, मस्त सॉफ्ट झालं आहे ते. आता त्यानंतर करूया फोडणीची तयारी. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. त्यानंतर जिरं, कांदा व्यवस्थित मी इथे परतून घेणार आहे. कांदा थोडा लाल झाला आहे, त्यामध्ये नंतर मी कढीपत्ता सुद्धा टाकून घेतला आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या भेंडीच्या आळणाला खूप मस्त अशी चव येते. त्यानंतर टाकून घेऊया हिरवी मिरची. इथे मी पूर्ण आळण हे मिरचीचंच करणार आहे. तुम्हाला जर तिखटामध्ये करायचं असेल तर तुम्ही तिखटाचा वापर सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी टाकून घेतला आहे आलं लसणाची पेस्ट, ही सुद्धा व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर टाकून घेऊया टमाटर. आता व्यवस्थित फिरवून याला मस्त असं शिजू देऊया. आता टाकूया बाकीचे मसाले. इथे मी टाकला आहे धनिया पावडर, हळद, मीठ चवीनुसार. त्यानंतर आपल्या भेंड्या कापलेल्या त्या सर्व टाकून घेऊया. या मस्त अशा फिरवून घेऊयात लो फ्लेमवरच. 2 मिनिटं याला आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे.
बघा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये टाकून घेऊया जे दही आणि बेसनाचं बॅटर तयार केलं होतं ना आपण, ते आता यामध्ये ॲड करून घेऊया। आता व्यवस्थित हे आपण फिरवून घेऊया। बॅटर थोडं घट्ट आहे, आता यामध्ये पाणी टाकून हे पातळ करून घेऊया। आळण हे पातळच असते, कारण की ते आपल्याला भातासोबत भाकरीसोबत खायचं असते आणि ते पातळच खायला सुद्धा छान वाटते। आता इथे सुरुवातीला तुम्हाला हे खूप पातळ दिसत असेल, पण जसं जसं ते शिजत जाईल ना तसं बघा या पद्धतीने ते घट्ट होत जाईल। आता हे असंच उकळी येईपर्यंत मी इथे झाकण न झाकता शिजवून घेतलेलं आहे। बघा आता याला व्यवस्थित उकळी आली आहे। आता झाकण झाकून आपल्याला इथे एक वाफ काढून घ्यायची आहे। बघा मस्त उकळी आली आहे आणि इथून दिसत पण आहे आपल्या भेंड्या की मस्त त्या शिजलेल्या आहेत म्हणून। बघा व्यवस्थित भेंड्या शिजल्या आहेत आणि या आळणाला जरा सुद्धा चिकटपणा नाही आहे। वरून कोथिंबीर टाकून घेऊया। आता आपला भेंडीचा आळण तयार आहे। त्यानंतर इथे आपण घेणार आहोत बारीक चिरून भेंड्या, कारण आपल्याला इथे आता करायची आहे भाजी, जी रेग्युलर भाजी करतो ना आपण नॉर्मली ती। तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे। त्यानंतर मोहरी, जिरं, लसणाच्या पाकळ्या आणि आलं लसणाची पेस्ट इथे मी दोन्ही वापरणार आहे, कारण की लसणाच्या पाकळ्या खाताना जेव्हा कुरकुर होतात ना त्या तेव्हा खूप मस्त लागतात। त्यानंतर मी इथे कांदा टाकून घेतला आहे, तो व्यवस्थित परतून घेतलेला आहे। त्यानंतर आलं लसणाची पेस्ट सुद्धा थोडी टाकून ती सुद्धा व्यवस्थित परतून घेतलेली आहे। व्यवस्थित परतून झाला आहे आपला कांदा आणि आलं लसणाची पेस्ट। त्यानंतर मी इथे धनिया पावडर, मिरची पावडर, हळद, गरम मसाला, मीठ टाकून आता हे व्यवस्थित परतून घेणार आहे। इथे आणखी एक सिक्रेट अशी गोष्ट आहे की ज्यामुळे तुमची भेंडीची भाजीला अगदी अप्रतिम अशी चव येईल। ती काय आहे ते आपण थोड्या वेळाने बघणारच आहोत। आता आपल्याला या भेंड्या या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा फिरवून घ्यायच्या आहेत। बघा या पद्धतीने।
आणि ही भेंडीची भाजी आपल्याला न झाकण झाकता शिजवून घ्यायची आहे. भेंडीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. ही भाजी तुम्ही 5 ते 7 मिनिटात सुद्धा शिजवू शकता. गॅस फुलवर करायचा आणि सतत हलवत भेंडीची भाजी अशी शिजवून घ्यायची, जेणेकरून तुमची भाजी चिकट पण होणार नाही आणि खायलाही मस्त लागेल. आता जी सिक्रेट गोष्ट होती ना, ती म्हणजे हे दाण्याचं कूट आहे. यामुळे भाजीला अप्रतिम अशी चव येते आणि मुलं सुद्धा आवडीने खातात ही भाजी. बघा, आपली ही भाजी सुद्धा तयार आहे. त्यानंतर आपण करणार आहोत मसाला भेंडी, ज्याला भरवा भेंडी पण म्हणतात. त्यासाठी मी इथे छोट्या मध्यम आकाराच्या एकसारख्या लांबीच्या भेंड्या घेतलेल्या आहेत. त्याला असं मधोमध कट करून घेत आहे. याला भेंडीचं पोट फोडणं सुद्धा म्हणतात. बघा, या पद्धतीने मी या सर्व कट करून घेत आहे. बघा, सर्व भेंड्या माझ्या इथे कट करून झालेल्या आहेत. बघा, या पद्धतीने सर्व भेंड्या कट करून झालेल्या आहेत. आता याला लागणारं साहित्य बघूया आपण. भेंड्या, शेंगदाणे, लसण, सांबार. शेंगदाणे, लसण आणि सांबार हे एकत्र आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही, असं जाडसरच बारीक करायचं. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. तर इथे मी घेतला आहे धनिया पावडर, गरम मसाला, तिखट, हळद आणि मीठ. सर्व मसाले तुम्हाला तुमच्या चवीप्रमाणेच घ्यायचे आहेत. तर आता हे व्यवस्थित आपण हाताने मिक्स करून घेऊया. हाताने व्यवस्थित मिक्स केलं जाते म्हणून आपण इथे हातानेच मिक्स करूया या पद्धतीने. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण हे भेंडीमध्ये असं भरून घेऊया. भेंडीमध्ये भरताना ना असं दाबून दाबून बोटाच्या साहाय्याने भरायचं, म्हणजे शिजवताना भेंडीतला मसाला बाहेर येणार नाही. बघा, असं व्यवस्थित दाबून आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी सर्व भेंड्यामध्ये असा मसाला भरून घेत आहे.
बघा, आपल्या सर्व भेंड्यामध्ये आता मसाला भरून घेतलेला आहे. आता ही भाजी करताना ना आपल्याला असा पसरटचा पॅन घ्यायचा आहे. या भाजीला थोडा तेलाचा वापर आपल्याला जास्त करावा लागणार आहे. यामध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाहीये. तेल हलकसं गरम झालं, खूप कडक तेल असं होऊ देऊ नका, कारण की भेंड्या जळण्याची शक्यता असते. हलकं गरम झालं की सर्व भेंड्या आपल्याला या पद्धतीने पॅनमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच राहू द्यायची आहे. सर्व भेंड्या मी इथे या पद्धतीने ठेवून घेत आहे. सर्व भेंड्या ठेवून झाल्यानंतर आपल्याला झाकण झाकून 2 ते 3 मिनिट अशाच शिजवून घ्यायच्या आहेत. आता याला मी हळूवारपणे भेंड्या उलट करून घेणार आहे, म्हणजे त्या दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजल्या जातील. बघा, या पद्धतीने मी त्यांना पलटवून घेत आहे. इथे मला एका चम्मचने पलटवता येत नव्हतं, इथे काटा चम्मचचा वापर करून मी हळूवारपणे अशा पलटवून घेत आहे. बघा, या पद्धतीने. आता परत मी यावर झाकण झाकून 2 ते 3 मिनिट शिजवून घेणार आहे. बघा, भेंड्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. या भेंड्या अशाच खायला खूप मस्त लागतात. मुलं तर नुसत्या प्लेटात घेऊन फस्त करतात या मसाला भेंडी. बघा, व्यवस्थित या भेंड्या शिजल्या गेलेल्या आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.